नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जी एसचे अत्यंत महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. आगामी काळात होणाऱ्या पोलीस भरती, जिल्हा परिषद, कारागृह विभाग, जिल्हा न्यायालय अशा सर्वच परीक्षांसाठी उपयुक्त असणारे पंचवीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न पहिला, भारतातील पहिले डिजिटल न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार दहा. प्रश्न दुसरा, केंद्र व राज्य यांच्यातील वादावर निर्णय देणे हा सर्वोच्च न्यायालयाचा डॅश अधिकार आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे प्रारंभिक अधिकार आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यात नैसर्गिक न्यायाचे तत्व अंगीकारले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार खटला. त्यानंतर पाहूया प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयास आपल्या निर्णयांवर व आदेशावर पुनर्विचार करण्याचा अधिकार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे कलम एकशे सदोतीस नुसार. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी झाले. प्रश्न क्रमांक सहा, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी आदेश काढण्याचा अधिकार उच्च न्यायालयास कोणत्या कलमाने प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे कलम दोनशे सव्वीस नुसार. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी आदेश काढण्याचा अधिकार उच्च न्यायालयास कलम दोनशे सव्वीस नुसार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, जनहित याचिका ही संकल्पना कोणत्या रोमन तत्वावर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ॲक्सिओ पॉप्युलारिस. जनहित याचिका ही संकल्पना ॲक्सिओ पॉप्युलारिस या रोमन तत्वावर आधारित आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मोहम्मद अली कुरीम छागला. मोहम्मद अली कुरीम छागला हे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. प्रश्न क्रमांक नऊ, राज्यातील जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती कोणाकडून होते? या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यपालाकडून होते. जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक ही राज्यपाल करतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा. प्रश्न क्रमांक दहा, लोकपालांची नियुक्ती कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. भारताचे राष्ट्रपती हे लोकपालांची नियुक्ती करतात. प्रश्न क्रमांक अकरा, ग्राम न्यायालय अधिनियम दोन हजार आठ केव्हा लागू झाला? तर ग्राम न्यायालय अधिनियम दोन ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी लागू झाला. प्रश्न क्रमांक बारा, भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात लोक अदालत शिबिर आयोजित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात राज्यात. भारतात गुजरातमध्ये सर्वप्रथम लोक अदालत शिबिर आयोजित करण्यात आले. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा. प्रश्न क्रमांक तेरा, जनहित याचिका कोणत्या कलमान्वये दाखल करता येते? या प्रश्नाचं उत्तर आहे कलम बत्तीस आणि कलम दोनशे सव्वीस नुसार जनहित याचिका दाखल करता येते. प्रश्न क्रमांक चौदा, लोकायुक्त संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य लोकायुक्त संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतीय राज्यघटनेमध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद कोणत्या कलमान्वये करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे भाग पाच मधील प्रकरण चार मध्ये कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस दरम्यान. भारतीय राज्यघटनेमध्ये संघराज्य व्यवस्थेची तरतूद कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस दरम्यान करण्यात आलेली आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न.
प्रश्न क्रमांक सोळा, लोकपाल ही संकल्पना स्वीकारणारा पहिला देश कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे स्वीडन. लोकपाल ही संकल्पना स्वीकारणारा पहिला देश स्वीडन आहे. प्रश्न क्रमांक सतरा, प्रशासनावरील न्यायिक नियंत्रणाचा मुख्य उद्देश कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागरिकांच्या अधिकारांचे आणि स्वातंत्र्याचे रक्षण करणे हे प्रशासनावरील न्यायिक नियंत्रणाचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आरंभ एज्युटेक या चॅनलवर पाहायला भेटतील. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय राष्ट्रपतींना कायद्याचा किंवा तक्त्याचा, या ठिकाणी तक्त्याचा नसून तथ्याचा आहे मित्रांनो. भारतीय राष्ट्रपतींना कायद्याचा किंवा तथ्याचा प्रश्न उपस्थित झाल्यास सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याचा अधिकार कोणत्या कलमाने देण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कलम एकशे त्रेचाळीस एक नुसार. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या अतिरिक्त घो प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या अतिरिक्त अधिकारांची घोषणा करते? या प्रश्नाचं उत्तर आहे कलम एकशे चाळीस. कलम एकशे चाळीस हे कलम भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या अतिरिक्त अधिकारांची घोषणा करते. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, भारतीय सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संसदेला. भारतीय सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार संसदेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय राष्ट्रीय न्याय नियुक्ती आयोग केव्हा स्थापन करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार चौदा. दोन हजार चौदामध्ये राष्ट्रीय न्याय नियुक्ती आयोग स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाला स्वतःचे आदेश व निकालाचा पुनर्विचार करण्याचा अधिकार आहे? कलम एकशे सदोतीस नुसार सर्वोच्च न्यायालयाला स्वतःचे अधिकार व निकालाचा पुनर्विचार करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, जेव्हा नवीन संविधानाने न्यायालयाचा आरंभ झाला तेव्हा भारताच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची संख्या किती होती? या प्रश्नाचं उत्तर आहे आठ. जेव्हा नवीन संविधानाने न्यायालयाचा आरंभ झाला तेव्हा भारताच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची संख्या ही आठ होती. त्यामध्ये एक सरन्यायाधीश व इतर सात न्यायाधीश यांचा समावेश होता.
प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणता वाद उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय या दोन्ही न्यायालयांच्या अधिकारक्षेत्राखाली येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मूलभूत हक्कांच्या संदर्भातील वाद हे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या दोन्हींच्या अधिकारक्षेत्राखाली येतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय संविधान केव्हा स्वीकारण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी. भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आले. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओमधील अत्यंत महत्त्वाचे जी एसचे पंचवीस प्रश्न. अशाच प्रकारचे नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.